Shabdastambh news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुण्यात मुंडवा केशवनगर भागात असलेली प्रेस्टिज सोसायटीमध्ये शिवलिंग व नंदीची विटंबना. Pune शहरात सध्या संतापाची लाट उमटत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सोसायटीच्या नागरिकांनी देखील सहभाग घेतला व Pune शहराचे पक्षप्रमुख संजय मोरे यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतला होता. शिवलिंग तोडणारे आज ते मोकाट फिरत आहे व त्यांना पोलीस संरक्षण मिळालेलं असल्याची धक्कादायक माहिती संजय मोरे यांनी दिली आहे. ही कृत्य इतर कुणाकडून नव्हे तर स्वतःला हिंदू म्हणणाऱ्या, हिंदू धर्म पाळणाऱ्या व्यक्तींनीच केल्याचे आरोप आहे. पहा ते काय म्हणाले.
अ, अशा परिस्थितीमध्ये अ, वातावरण खूप तापलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे? शिवसेना.
एक आर एस एसचा स्वयंसेवक इतर ठिकाणी अशा गोष्टी घडल्या की स्वतःला हिंदुत्ववादी म्हणायचं आणि एका मंदिरातील घंटीचा त्रास झाला म्हणून सोसायटीतलं मंदिरच उकडून फेकायचं, तिथल्या मूर्तीची विटंबना करायची, हे कदापि सहन केलं जाणार नाही. म्हणून सोसायटीतले नागरिक आणि शिवसैनिक हे एकत्र येऊन या गुन्हा केल्याच्या विरोधामध्ये आंदोलन करतो आहोत. मंदिर हे झालंच पाहिजे, या नागरिकांच्या भावना आहेत, आमच्या भावना आहेत. हे जे कृत्य त्यांनी केलंय याचं जितकी निंदा करेल तेवढी कमी आहे. त्याला अटक झाली पाहिजे, त्याला शासन झालं पाहिजे. अज्ञात इस्माविरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे, ही कुठली पद्धत काम करण्याची? पोलीस एवढे हुशार आणि तत्पर असतात की त्यांना एखाद्या गुन्ह्याची उकल करायची म्हणली तर परदेशामध्ये जाऊन सुद्धा त्या गुन्हेगाराला पकडून आणतात. तो गुन्हेगार मेबालूमपणे आपल्या घरात बसलाय, त्याला पोलीस संरक्षण मिळालेलं आहे. जर एवढा मोठा गुन्हा होऊन सुद्धा त्याला पोलीस संरक्षण मिळत असेल तर आपण देशात वावरतोय का पारतंत्र्यामध्ये आहोत हे कळायला मार्ग नाही. जर भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसची लोकं उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना कोरोना काळामध्ये मंदिरं बंद असताना आपली ऊर बडवून मंदिरं उघडा मंदिरं उघडा हा जो हेका लावला होता, आता त्याच मंदिरातल्या मूर्तींची जर विटंबना होत आहे तर शासन काय करतंय, गृहमंत्री मुख्यमंत्री काय करतायत, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली नाहीये का? पोलीस प्रशासन काय झोपलंय का? त्या माणसाला अटकी झाली पाहिजे, त्याला कडक शासन झालं पाहिजे. आणि सोसायटीची कमिटी आहे ज्यांनी त्याला साथ दिली ती कमिटी आता ही बरखास्त होणं क्रमप्राप्त आणि गरजेचं वाटतंय. कारण सोसायटीच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे अँगल हे फिरवण्यात आले, हा एक मोठा गुन्हा आहे. मंदिरासमोर असलेले कॅमेरे बाजूला केले गेले की जेणेकरून मूर्ती फोडताना ते कॅमेरा कॅमेऱ्यामध्ये आले नाहीत पाहिजेत, एवढी काळजी घेतली गेली. कट कारस्थान रचलं गेलं. असा हा गुन्हा फार मोठा असताना सुद्धा अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा दाखल होतोय, हे फार चुकीची गोष्ट आहे. पोलिसांनावर कोणाचा दबाव आहे हे पोलिसांनी या ठिकाणी जाहीर करणं गरजेचं वाटतं.
गिरीश दादा, अ, सोसायटीमधल्याच काही लोकांनी गुन्हा गुन्हा केलेला आहे. काही लोक म्हणतात की रात्री दारू पिऊन हा गुन्हा केला गेला आहे. काय म्हणाल, का सोसायटीची लोक या गुन्हेगाराला पाठीशी घालतायत किंवा वाचवतायत का आणि काय त्याचं नाव आहे?
तर त्याचं नाव आत्ता आम्हाला पंकज सक्सेना असं कळलेलं आहे, पण ते पंकज सक्सेना त्या गोष्टीमध्ये एकटा नसून सोसायटीमधले पूर्ण कमिटी त्याच्यामध्ये सामील आहे. हे असं आम्हाला माहिती मिळाली की हे चार पाच जण रात्री बसले होते, काय दारू मद्यपान करण्यासाठी बसले असताना त्यांनी ठरवलं की आपल्याला न विचारता या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे काही सोसायटीच्या काही लोकांनी, जे धार्मिक लोक आहेत, तर ते आपल्याला न विचारता बांधलेलं मंदिर आपण ते उकडून फेकू. तर हे नशेमध्ये ह्या लोकांनी रात्री दोन वाजता कॅमेऱ्याचे अँगल पूर्ण फिरवले आणि हे संपूर्ण ती महादेवाची पिंड आणि नंदी बैल जो असतो त्याला उखडून काढलं आणि या शेजारच्या मुळामुठा नदीमध्ये त्यांनी त्यांना फेकून दिलं. तर ही जी लोक आहेत ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी, भारतीय जनता पक्षाशी निगडीत असल्यामुळे पोलिसांनी चोवीस तास उलटून गेले तरी देखील त्यांच्यावरती अज्ञात अज्ञात लोकांनी केलंय म्हणून अज्ञातांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. जर की पोलिसांना त्या कमिटीवरती आठ लोक आहेत, आठही लोकांची नावं माहिती आहेत, कोणावरतीही नावानिशी गुन्हा नोंद झालेला नाहीये, अज्ञातांवरती ते गुन्हे नोंद करत आहेत. कशासाठी पोलीस असं करत करत आहे? भारतीय जनता पक्षाचं एवढं मोठं दबाव तंत्र, एवढा मोठा दबाव आलेला आहे का पोलिसांवरती, हे त्यांनी आम्हाला सांगावं. तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आणि त्या ठिकाणी जी काही पिंड उखडून फेकून दिलेली आहे त्या ठिकाणी शिवसेना स्व खर्चाने नवीन पिंड बांधल्याशिवाय आणि तिथं ठेवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
भाऊ, तुम्ही अपोजिशन मध्ये आहात, अशा परिस्थितीत मुंढवा परिसरातली शिवसेना हे पुढे काय याच्यामध्ये करणार आहे? कारण मंदिर तर ऑलरेडी तोडलेलं आहे, तर तुमची पुढची रणनीती काय?
आमची रणनीती एवढीच आहे की ते जे आठ नार जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये सामील, ते आता कमिटीवरती तर आठ लोक आहेत, पण ऍक्च्युअल मध्ये काय तीन असतील, चार असतील, पाच असतील किंवा संपूर्ण आठ असतील, त्या सगळ्यांवरती कडक अशी कारवाई झाली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रोज या ठिकाणी येऊ, पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्यांच्यावरती अटकेची त्या ठिकाणी मागणी करू. धन्यवाद.
हेच फार शर्मनाक आहे, कारण हा हिंदुस्थान आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी तुम्ही फुलं वाहताय, नतमस्तक होताय, त्याच महाराष्ट्रामध्ये आज एका मंदिराची तोडफोड होतीये आणि त्या गुन्हेगाराला पाठीशी घातलं जात आहे, हे शर्मनाक आहे. आणि या पाठीशी जर राष्ट्रीय स्वयं संघ संघाचा जो तो त्याचा त्याला पाठिंबा मिळत आहे. आज तुम्ही म्हणताय की हिंदू सुरक्षित आहे, पहलगाम सारख्या ठिकाणी हिंदू सुरक्षित नव्हता, पण मुंढव्यासारख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदूंची मंदिरं, हिंदूंच्या भावना जर सुरक्षित राहणार नसतील तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून काय करत आहात? आणि केवळ गुन्हेगारांना पाठीशी घालणं म्हणजेच तुमचं शासन आहे काय, याचं उत्तर मिळालं पाहिजे. कारण तो गुन्हेगार मोकाट फिरतोय आणि तो सोसायटीमध्ये हेही सांगतो की आम्ही मंदिर तोडलंय. मग जर गुन्हेगार माहिती आहे, कोणी केलं हे माहिती आहे, तर त्याला अटक झाली पाहिजे आणि ती मंदिर पुन्हा स्थापन झालं पाहिजे. शिवलिंग उखाडावं इतकी तुमची ताकद वाढलेली नाहीये. जरी सीसीटीव्ही कॅमेरे बंद केले असतील तरी तो भगवान पाहणारा आहे, पण अंधभक्तांमुळे
सगळं माहीत असूनही पोलीस एफ I R G आहे त्याच्यामध्ये नाव देखील नाही आहे, अ, गुन्हेगार इथे समोरच आहे. असं तुम्हाला काय वाटतं, काय कोणावर कोणाचा दबाव असेल आणि एक महिला म्हणून तुम्ही काय कसं बघताय?
मुळामध्ये ही जनता सुद्धा बोळ्यानी दूध पित नाही. जनतेलाही माहिती आहे जे शासन करते आहेत तेच पाठीशी घालत आहेत. कोरोनाच्या काळामध्ये मंदिर उघडा म्हणून घंटानाद केला आणि आता तुम्हाला त्या मंदिरातील घंटेचा जर त्रास होत आहे, गुन्हेगार माहिती आहे, त्याला पाठीशी घातलं जात आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तो कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं शासन या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तेच पाठीशी घालत आहेत, हा आमचा दावा आहे.
काय तुमच्या पक्षाला ते अ, खरं हिंदुत्व मानणारे पक्ष नाही असं बोल संबोधतात नेहमी, मात्र त्यांच्याच कार्यकर्त्यांकडनं असं मंदिराची विटंबना होती आणि ते सर्टिफिकेट वाटण्याचं काम करतात खरं हिंदुत्वाचं. ते हे ह्या सगळ्यांकडे तुम्ही कसं?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण शिवसेनेचं जे हिंदुत्व आहे ते त्यांना मान्य होणार नाही, हे आता देशामध्ये राज्यामध्ये चाललेल्या घटनांमधून दिसत आहे. कारण अयोध्येचं राम मंदिर उभारण्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हात होता. त्यांनी मंदिरा मंदिर मंदिर उभारण्यासाठी त्यांनी जी पायाभरणी केलेली होती, आज त्यांना फक्त नाव हवं आहे, पण खरं हिंदुत्व म्हणून जे सर्टिफिकेट वाटतात, मग हे खरं हिंदुत्व आहे का? पहलगाममध्ये हिंदू सुरक्षित नाही, मुंढव्यासारख्या ठिकाणी हिंदूंची मंदिरं सुरक्षित नाही, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना होते, मग हे हिंदुत्व आहे का? तर हे बेगडी हिंदुत्व आहे आणि त्यांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, त्यांचाच हिंदुत्व आज हे हिंदुत्व आहे, म्हणून आज शिवसेना इथे मोठ्या ताकदीने उभी आहे.
काही येणाऱ्या महानगरपालिकेचे जे आता अ, हे होणार आहेत, इलेक्शन्स होणार आहेत, या सगळ्या घटनांचं त्याच्यावर प्रति हे पडणार आहे.
हे ज्या सगळ्या घटना आहे, जनतेलाही हे कळून चुकलेलं आहे की ईव्हीएम घोटाळाच आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं शासन आहे. मला वाटतं बॅलेट पेपरवर मत घ्यावं, कारण जनतेचा सुद्धा हेच म्हणणं आहे आणि ईव्हीएम मशीन हा घोटाळाच आहे, त्यामुळेच कोणीही तोंड उघडत नाही. पण जनता ये सब जानती है, जनता अंधभक्त नाहीये.